लाडक्या बहिणींना महायुती सरकारची ओवाळणी, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला आता सुरुवात झाली.
भाऊबीज भेट म्हणजे ॲडिशनल बोनस दिवाळीचा हा दिला जात असतो. दिवाळीच्या आधी तो बोनस हा त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हावा, जेणेकरून खऱ्या अर्थानं ती जी भाऊबीज भेट जी शासनाकडून दिली जात असते, विभागाकडून दिली जात असते, ही त्यांच्यापर्यंत पोचावी.
लाडक्या बहिणींची दिवाळी दणक्यात साजरी होणार, कारण की आत्ताच 5 मिनिटापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः सांगितलं आहे की लाडक्या बहिणीला भाऊबीजेची ओवाळणी 5500 रुपये खात्यात येणे सुरू होणार. खरंच हा बहिणींसाठी सर्वात मोठा आनंदाचा क्षण आहे, कारण की आज, उद्या आणि परवा येणाऱ्या 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यात भाऊबीजेची ओवाळणी 5000 रुपये जमा होणार आहे. वितरणाची सगळी तयारी सरकारने पूर्ण केली असून स्वतः अधिकृतपणे एकनाथ शिंदे साहेबांनी माहिती दिलेली आहे. त्यांनी आताच बटन दाबून डीबीटीची प्रक्रिया खरोखर सुरू केलेली आहे. पण हा जो दिवाळीचा बोनस आहे किंवा ही जी भाऊबीजेची ओवाळणी आहे, जी सर्व बहिणींना सारखी मिळणार नाही. आता काही बहिणींना फक्त 1500 रुपये जमा होतील, तर काही बहिणींना फक्त 3000 जमा होतील, तर काही अशा भाग्यवान बहिणी आहेत तर त्यांना 5500 रुपये जमा होणार आहेत. सरकारने सर्व बहिणींना ओवाळणी सगळ्या परिस्थितीत सारखी टाकलेली नाही किंवा सगळी रक्कम सगळ्यांना सारखी मिळणार नाही असं सांगितलं आहे. दिवाळीची ओवाळणी किंवा भाऊबीजेची ही जी रक्कम आहे ही वयानुसार वाटप होणार आहे. आता ज्या बहिणींचं वय कमी आहे त्यांना कमी पैसे मिळणार, ज्या बहिणींचं वय थोडं जास्त आहे त्यांना थोडी जास्त पैसे मिळणार आणि ज्या बहिणींचं वय अगदी जास्त आहे, म्हणजे ज्यांना कुठलंच काम करणं आता शक्य नाहीये, जे कमाई करू शकत नाही, त्यांना भाऊबीजेची ओवाळणी सर्वात जास्त मिळणार आहे. मग दिवाळीच्या या भाऊबीजेच्या ओवाळणीच्या वितरणासंदर्भात लाडक्या बहिणींच्या 3 वेगळ्या याद्या तयार झाल्या. पहिल्या यादीत जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला फक्त 1500 रुपये मिळणार, जर तुमचं नाव दुसऱ्या यादीत आलं तर तुम्हाला 3000 रुपये मिळणार आणि तिसरी यादी ही सगळ्यात भाग्यवान लाभार्थी लाडक्या बहिणींची आहे की ज्या यादीत नाव आलं रे आलं की 5500 रुपये मिळणार आहेत. पहा, आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा सगळ्यांच्या सर्वानुमते हा निर्णय घेण्यात आला. विशेष म्हणजे हा जो बोनस आहे याचा आकडा ठरवण्यात आला, टप्पेवारी करण्यात आली. कालपर्यंत वाटत होतं सगळ्यांना सारखे बोनस मिळतील, पण लक्षात घ्या, बोनस सगळ्यांना मिळणार पण तो कमी अधिक मिळणार आहे. पहा, ज्या महिलांचं वय कमी त्यांना कमी रक्कम, ज्या बहिणींचं वय थोडं जास्त त्यांना थोडी जास्त रक्कम आणि ज्या ज्येष्ठ बहिणी आहेत त्यांना काम करणं अजिबात शक्य नाही, ज्यांना काम करणं अशक्य आहे अशा बहिणींना जास्त रक्कम मिळणार आहे. हा निर्णय सरकारनं खूप विचारपूर्वक घेतलाय, जेणेकरून खऱ्या अर्थानं ज्यांना गरज आहे त्यांना जास्त लाभ मिळेल, ज्यांना कमी गरज आहे त्यांना कमी लाभ मिळणार. एकनाथ शिंदे साहेबांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं, आज, उद्या आणि परवा रोज 12 जिल्हे, म्हणजे आज 12, उद्या 12, परवा 12 अशा 36 जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे. मग आजचे 12 जिल्हे कोणते, आजचे कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना बोनस जमा होणार आहे, कोणत्या बहिणींना 1500 मिळणार, कोणत्या बहिणींना 3000 मिळणार, कोणत्या बहिणीला 5500 रुपये मिळणार, याची सगळी सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमधून देणार आहे. जर तुम्हाला हा भाऊबीजेचा बोनस किंवा भाऊबीजेची भेट तुम्हाला आवश्यक असेल तर नेमकं हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पाहायचा, कारण की व्हिडिओमध्ये तुम्हाला हा दिवाळी बोनस जास्तीत जास्त मिळवण्यासाठी तुम्ही नेमकं काय करायचं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच ज्या ज्या लाडक्या बहिणी अपात्र झाल्या आहेत त्यांना पात्र होण्यासाठी काय करायचं ही अतिशय महत्त्वाची सूचना तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याचशा लाडक्या बहिणीला फक्त सप्टेंबरचा हप्ता जमा झाला, मागच्या पैसे जमा झालेले नाही, तर त्यांनी नेमकं असं काय करायचं की ज्यामुळे सगळे पैसे त्यांना एकत्र जमा होतील. सगळी प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ 2 मिनिटं लक्षपूर्वक तुम्ही पाहायचा आहे. पहा, सरकारनं आता स्पष्टपणे सांगितलंय की फक्त ठराविक पात्र लाडक्या बहिणींनाच बोनस मिळणार आहे. कालपर्यंत चर्चा होती की सगळ्यांना सरसकट बोनस मिळेल, काही महिला म्हणतो त्या बोनसचं खरं नाहीये, पण लक्षात घ्या बोनस हा 100% मिळणार आहे. आणि तो मिळत असताना 3 वर्गवारी किंवा 3 साधारणपणे महिलांचे प्रकार पाडण्यात आले. पहिल्या प्रकारातील महिलांना 1500, दुसरा प्रकार असा महिलांचा एक त्यांना 30,000 आणि तिसरा प्रकार त्यांना 5,500 रुपये. मग त्यामुळेच आज, उद्या आणि परवा येणाऱ्या 3 दिवसामध्ये प्रत्येक महिलेला वेगवेगळ्या पद्धतीने हा बोनस वाटला जाणार आहे. मग पहिल्या दिवशी कोणते 12 जिल्हे घेतलेत, दुसऱ्या दिवशी कोणते 12 जिल्हे, तिसऱ्या दिवशी कोणते 12 जिल्हे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतोय. 3 याद्या आहेत पहा. पहिली यादी 1500 रुपये बोनसची आहे, दुसरी यादी 3000 रुपयाची आहे, तिसरी यादी 5500 रुपयाची आहे. आता तुमचं नाव कोणत्या यादीत गेलेलं आहे हे देखील तुम्ही कसं पाहायचं हे 30 सेकंदात तुम्हाला सांगतो. पहा, सरकारनं हा खरोखर महत्त्वाचा निर्णय घेतला. दिवाळी सण अगदी काही तासावर आला आहे आणि या सणासुदीच्या काळात लोकांना खरेदी करता यावी, एकतर फार उशीर झालेला आहे, पण खरं तर महिलांना आणखी जास्त थोडंसं आनंदी करण्यासाठी, थोडी नाराजी दूर करण्यासाठी सरकारने ही विशेष व्यवस्था केली आहे. महिलांना बाजार करता यावा किंवा महिलांना वस्तू खरेदी करता यावा, त्यांचा सण गोड जावा यासाठी लगेच आता बँकेमध्ये पैसे टाकण्यास सुरुवात झाली आहे. आता तुम्ही ताबडतोब तुमचा बँक बॅलन्स तपासा. आता तुमच्या जिल्ह्याचं नाव जर यापुढे सांगितल्या गेलेल्या यादीत जर असेल तर तुमचे पैसे जमा झाले की नाही हे तपासण्याची पद्धत देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आत्ताच्या आत्ता तुम्ही जो आहे तो तुमचा बॅलन्स चेक कसा करायचा हे देखील तुम्हाला सांगणार आहे. पहा, लाडक्या बहिणींची दिवाळी खऱ्या अर्थानं आता गोड झाली आहे, कारण की आज बहु जो प्रलंबित निर्णय होता तो घेण्यात आला. गेल्या आठवड्याभरापासून बोनसबद्दल चर्चा सुरू होती. बऱ्याच दिवसापासून लाडक्या बहिणींचे हप्ते बंद झाले होते, म्हणजे जून, जुलै, ऑगस्टचे हप्ते बहिणींना आलेच नव्हते. पण अचानक सप्टेंबरचा हप्ता आला आणि बहिणींमध्ये एक प्रकारची आशा निर्माण झाली, बहिणींमध्ये एक आनंदाची लाट तयार झाली. आणि मग हाच आनंद टिकवण्यासाठी सरकारनं ठरवले की आता या आनंद दुप्पट करायचा आणि लाडक्या बहिणींना बोनस द्यायचा. पण बोनस देत असताना 3 प्रकारे द्यायचा आहे. बहिणींचे 3 प्रकार केले, त्याच्या 3 वेगळ्या याद्या केल्या आहेत. पहिल्या यादीतील महिलांना 1500, दुसऱ्या यादीतील महिलांना 3000 आणि तिसऱ्या यादीतील महिलांना 5500 रुपये. तर मग तुमचं नाव कोणत्या यादीत गेलंय लक्षपूर्वक पाहायचं आहे. पहा, आता कालपर्यंत असा विषय सुरू होता की बोनस न देता आपण काय करूयात, फक्त ऑक्टोबरचे पैसे देऊयात. पण लक्षात घ्या, मागच्या वर्षी जर तुम्ही बघितलं असेल तर लाडक्या बहिणींच्या खात्यात मागच्या वर्षी दिवाळी जवळपास ऑक्टोबरमध्येच होती, तर ऑक्टोबरमध्ये तुम्ही बघितलं असेल तर लाडक्या बहिणीला तब्बल 4,500 रुपये तर काही बहिणीला 3,000 रुपये जमा झाले होते आणि त्याच धर्तीवर महिलांनी मागणी केली होती आणि त्याच अनुषंगाने स्वतः मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला, कोणाला? महिला व बालकल्याण विभागाला दिला आणि त्यानंतर महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी देखील तो निधी बँकांना पोहोच केलेला आहे आणि पैसे आता तातडीनं तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता कोणते 12 जिल्हे पहिले घेतले आले, त्यानंतर कोणते 12 जिल्हे आहेत पुढचे आणि कशा पद्धतीनं लाभ तुम्हाला मिळणार, पहिल्या यादीत तुमचं नाव कसं ते चेक करायचं, दुसऱ्या यादीत कसं, तर काय, तर पहा सरकारने हेही स्पष्ट केलंय की काही बँकांच्या खात्यांमध्ये थोडासा प्रॉब्लेम येणं सुरू झालंय. ज्या बहिणींचं पोस्टाचं खातं आहे त्यामध्ये आता थोडासा एक प्रॉब्लेम येत आहे, ज्यांचं स्टेट बँकेमध्ये आहे त्यांचाही थोडासा प्रॉब्लेम येत आहे, महाराष्ट्र बँकमध्ये देखील थोडासा प्रॉब्लेम येत आहे. तर तुम्ही आता लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे, अन्यथा काय होईल, बाकीच्या महिलांना पैसे जमा होतील आणि तुम्हाला होणार नाही, त्यामुळे लक्षपूर्वक पाहायचं. आता यासाठी पहिली अट अशी ठेवण्यात आली आहे की तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. आता बोनस जर मिळवायचा असेल तर तुमचं रेशन कार्ड चेक करा. पिवळं आणि केशरी रेशन कार्ड का गरजेचं आहे, कारण की पिवळं रेशन कार्ड तुमच्या घरात आहे याचा अर्थ तुमच्या संपूर्ण घराचं जे उत्पन्न आहे ते 2.5 लाखाच्या आत आहे असा त्याचा अर्थ होत असतो. आणि केशरी रेशन कार्डचा देखील तोच अर्थ होत असतो, म्हणजे पिवळं असेल तर वार्षिक तुमचं उत्पन्न 15,000च्या आतमध्ये आहे आणि केशरी रेशन कार्ड असेल तर तुमचं वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयाच्या आतमध्ये आहे. तर हे रेशन कार्ड दोन्ही तुमच्या दोन्हीपैकी एक असणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त मतदान कार्ड देखील तुमच्याकडे आवश्यक आहे. तुमचं क्लिअर कट अगदी कुठल्याही चुका नसलेलं आधार कार्ड महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे गरजेचं आहे. आता पहा, पहिला जिल्हा आहे पहा अमरावती जिल्हा आहे, त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये वितरण याचं वेगानं सुरू करण्याचे आदेश दिलेले आहे. त्यानंतर धाराशिव जिल्हा आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्यानंतर कोल्हापूर जिल्हा आहे, त्यानंतर गडचिरोली आहे, गोंदिया आहे, त्यानंतर चंद्रपूर, जळगाव, त्यानंतर इकडे जालना, धुळे, नंदुरबार, नांदेड, त्याचबरोबर नागपूर, तर या जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण होणार आहे. आता पहा वयानुसार याचं वितरण कशा पद्धतीने होणार आहे, तर पहा सरकारच्या असं लक्षात आलं की काही लाडक्या बहिणींचं वय जे होतं तर ते जास्त असल्यामुळे त्यांनी काय केलं, आधार कार्डमध्ये ते मॉडिफिकेशन करून ते वय कमी दाखवलं आणि वय कमी दाखवल्यामुळे त्यांनी लाभ घेतलेला आहे. मग आता अशा प्रकारच्या जर महिला सापडल्या की कदाचित जर त्यांनी वय कमी होतं, उदाहरणार्थ 21 साधारणपणे यासाठीची रिक्वायरमेंट आहे, त्यांचं वय जर कमी असेल आणि त्यांनी वाढून दाखवलं असेल किंवा ज्यांचं वय अतिच जास्त वाढलं होतं म्हणजे मर्यादेच्या बाहेर गेलं होतं आणि त्यांनी ते कमी केलं असेल, तर अशा प्रकारच्या महिलांना कुठल्याही प्रकारचा बोनस मिळणार नाही. तसेच ज्या महिलांचं वय आता 65हून पुढे गेलेलं आहे तर त्यांचे देखील लाभ आता बंद होणार आहे. तर सगळे अगदी व्यवस्थितपणे चेकिंग करून सगळ्या निकष बाबी अटीनुसार हे पैशांचं वितरण होणार आहे. त्याचबरोबर ते पाहिलं जाईल की तुमच्या घरामध्ये 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे का, तुमच्या घरात कोणी टॅक्स भरतो का, तुमच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे का, तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेतायत का, सगळ्या गोष्टी क्लिअर कट चेक केल्या जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो बोनस आहे किंवा ही जी ओवाळणी आहे तर ही अशा बहिणींना कदाचित मिळू शकते की ज्यांचे आत्तापर्यंत सगळे हप्ते जमा झाले. म्हणजे जानेवारी मागच्या वर्षीचा पहिला हप्ता सुरू झाला होता जूनमध्ये, तर जून ते आत्ताचा सप्टेंबर असे टोटल 15 हप्ते आजपर्यंत झालेले आहे. 15चे 15 हप्ते ज्या ज्या महिलांना मिळालेले आहेत त्या महिलांना कदाचित ही जी आहे ओवाळणी मिळू शकते, कारण की त्या अशा बहिणी आहेत
की ज्यांना सगळे हप्ते आले याचा अर्थ त्या 100% पात्र आहेत, त्यांच्यामध्ये त्यांच्या अर्जात कुठली चुकी निघलेली नाही आहे. पण ज्या ज्या बहिणींना मागचे बंद झाले होते, अचानक सप्टेंबरचा आला, त्यांना थोडे वेळ बरं वाटलं. पण लक्षात घ्या, हा जो हप्ता आहे असं बऱ्याच वेळा विरोधकाकडून घोषणा एक प्रकारे टीका करण्यात येते की आता मतदान आहे आणि मतदानामुळे हा हप्ता टाकला गेला आहे. तर अशा प्रकारची चर्चा आता होताना दिसत आहे. पण जाऊ द्या, तो राजकारणाचा विषय आहे, पण आपल्याला कुठल्या तरी प्रकारे पैसे सरकारकडून येत आहे, नक्कीच त्यांचे आभार मानणं आपण गरजेचं आहे. कारण की
सरकारनं दिवाळी आधी एक का होईना हप्ता टाकल्यामुळे थोडं का होईना लाडक्या बहिणीला त्याची मदत नक्कीच होणार आहे. मग तुमचं नेमकं काय मत आहे? अजून किती हप्ते तुमच्या खात्यावर यायला पाहिजेत? तुम्हाला मागचे पैसे मिळाले नसतील तर ते साधारणपणे मिळण्यासाठी तुम्ही काय करणार आहात? किंवा तुम्हाला या योजनेविषयी काही शंका आहेत का? तुमची eKYC झालेली आहेत का? नक्की कमेंट करून तुमचे प्रश्न विचारा. आपण जितक्या जास्त कमेंट्स येतील त्याच्यावर, जितक्या जास्त एखाद्या मुद्द्याविषयी कमेंट येतील आपण त्यावर देखील त्या ठिकाणी व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे सर्वात आधी कमेंट करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्कलमध्ये हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद.